लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
देवळाली मतदारसंघात गैरसमजातून देण्यात आलेला पक्षाचा एबी फॉर्म मागे घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः फोन केला, मात्र संबंधित उमेदवाराचा फोन बंद असल्यानं त्यांची माघार होऊ शकली नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी थेट पत्रच दिलेलं असून देवळालीतील सरोज अहिरे याच महायुतीचे उमेदवार आहेत. शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपल्या मनातील संभ्रम दूर करावा असं मुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितल्यानं देवळाली मतदारसंघातून आता सरोज अहिरे यांचा विजय निश्चित असल्याचा दावा सरोज अहिरे यांचे समर्थक करतात. दरम्यान या सर्व प्रकरणासंदर्भात सरोज अहिरे यांनी देखील माध्यमांशी बोलताना आज सडेतोड असं उत्तर दिलेलं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी congress पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादांनी जाहीर सभेमध्ये महाराष्ट्राला साक्षी ठेवून जे पत्र वाचलेलं आहे त्याच्यावर जर या उमेदवारांचा विश्वास नसेल तर या किती विश्वासाच्या पात्र आहेत हे जनतेने ठरवावं. कारण माननीय अजितदादांनी भाऊसाहेब चौधरी यांच्या सहीचं पत्र, जे सचिव आहेत shivsena पक्षाचे, त्यांचं पत्र हे जाहीर सभेत वाचून दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे पत्र खोटं आहे, खरं आहे आणि मग यांची स्वभाव किंवा यांची मानसिकता काय आहे ते मतदारसंघाने लक्षात घ्यावं. माझं काल दादांशी या बाबतीत बोलणं झालं, कारण ते पत्र दुपारीच मला व्हॉट्सअपला आलेलं होतं, परंतु ते व्हायरल करायचं नाही किंवा प्रसिद्ध करायचं नाही याच्या सूचना आम्हाला होत्या. या सूचनांचं आम्ही पालन केलं आणि संध्याकाळी जेव्हा माझे पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा जर सभेत येऊन ते जाहीर घोषणा करणार होते तर आमच्यासारख्याने त्यावर बोलावं हे योग्य नव्हतं, म्हणून आम्ही माननीय दादांच्या येण्याची वाट बघितली आणि त्या माध्यमातून जे काही पत्र मिळालेलं आहे, आठ तारखेचं पत्र नक्कीच आहे. जेव्हा माघारीचा दिवस हा चार तारीख होता, चार तारखेलाही आपण बघितलं की शिवसेनेचे जे स्थानिक वरिष्ठ पदाधिकारी होते त्यांनी जाऊन घाईघाईमध्ये निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं की ही माघार आम्ही घेतो आहे, परंतु माघारीची वेळ पूर्ण तीन वाजता होऊन गेलेली असल्यामुळे माघार ती होऊ शकली नाही, बॅलेटवर धनुष्यबाण हे कंटिन्यू राहिलेलं आहे. मग जर हे पत्र खोटं नव्हतं तर मग शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी जे निवडणूक आयोगाला पत्र दिलं, माननीय माजी खासदार हेमंतप्पा गोडसे यांनी दोन ते तीन वेळा ज्या बाईट दिल्या त्याला आपण काय म्हणणार आहात? तर हे कुठेतरी काय shivsena पक्षामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घालावं आणि नाशिकमध्ये देवळाली मतदारसंघात विशेष लक्ष घालावं.
सरोज अहिरे यांनी आज देवळाली गावातील गांधी पुतळा, शैनेश्वर महाराज मंदिर, मारुती मंदिर, पाराचा गणपती आदी ठिकाणी दर्शन घेऊन प्रचाराला प्रारंभ केला. या प्रचार दौऱ्यात धनगर गल्ली, तेली गल्ली, कुंभार गल्ली, अण्णाभाऊ साठेनगर, मौलाना आझाद रोड, गांधीधाम, भागवत गल्ली, बोहरपट्टी, मोहम्मदिया चौक आणि थोरात चौक या भागात मतदारांशी संवाद साधत त्यांनी मतदारांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी प्रचारादरम्यान ठिकठिकाणी महिलांकडून सरोज अहिरे यांचं स्वागत करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुणांचे शुभेच्छा घेऊन आणि आशीर्वाद स्वीकारून त्यांनी देवळाली मतदारसंघातील विकासासाठी आपला निर्धार व्यक्त केलेला आहे. सनी काळे, nashik news, Deolali.